C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
सामान्य नागरिकांच्या तक्रारीच्या वेळेत व प्रभावी निराकरण करण्याच्या उद्देशाने माननीय पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या संकल्पनेतून दिनांक चोवीस ते सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान Chikhli पोलीस स्टेशन येथे तक्रार निवारण शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिराच्या कालावधीत नागरिकांकडून विविध स्वरूपाच्या प्राप्त तक्रारींची चौकशी करून कायदेशीर चौकटीत त्वरित कारवाई करण्यात येत आहे. Chikhli पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रातील नागरिकांनी मोठ्या संख्येने या शिबिराला प्रतिसाद दिला असून कौटुंबिक वाद, जमीन विवाद, फसवणूक, सायबर गुन्हे, महिला तक्रारी तसेच किरकोळ वाद यासंबंधी अर्ज प्राप्त झाले आहेत. अनेक तक्रारीवरून समुपदेशनद्वारे तडजोड घडवून आणण्यात आली असून काही प्रकरणांमध्ये गुन्हे नोंदवून पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. या शिबिरात पोलिसांकडून तक्रारदारांच्या अडचणी समजून घेऊन त्यांना योग्य मार्गदर्शन केले जात आहे. Chikhli पोलीस स्टेशनला आजपर्यंत एकूण तीनशे एकोणतीस नागरिकांच्या तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. त्यापैकी तीनशे एकोणतीस नागरिकांच्या तक्रारीचे निराकरण करण्यात आले आहे. याशिवाय एकूण एक हजार चाळीस गुन्हे दाखल झाले असून त्यापैकी नऊशे साठ गुन्हे न्यायालयात दाखल करून न्यायप्रविष्ट करण्यात आले आहे. अशा प्रकारची तक्रार निवारण शिबिरे नियमितपणे आयोजित करण्यात येणार असून नागरिकांनी कोणत्याही भीतीशिवाय आपल्या तक्रारी पोलीस प्रशासनापर्यंत पोहोचवण्यात असे आवाहन पोलीस निरीक्षक भूषण गावंडे यांनी केले आहे. या उपक्रमामुळे पोलीस प्रशासनाबद्दल नागरिकांमध्ये सकारात्मक भावना निर्माण होत असून कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यास मोठी मदत होत आहे. सदर शिबिर माननीय पोलीस अधीक्षक निलेश तांबे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक भूषण गावंडे यांच्या नेतृत्वात Chikhli पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी करीत आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.